मध्ये जे 100 आणि 200 बेडचं हॉस्पिटल आहे ते काँग्रेसच्या राज्यातलं आहे, लक्षात ठेवा. माझी दुसरी तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगायची राहिलेली आहे. प्रशांत ठाकूर आणि ही कंपनी पूर्वी शेका पक्षामध्ये होती, बरोबर आहे? बरोबर आहे का नाही? शेतकरी कामगार पक्ष आणि त्यांच्या वडिलांना खासदार केलं, बरोबर आहे ना? खासदार केलं, प्रशांत ठाकूरांना नगरपालिकेचे नगराध्यक्ष केले. ठेकेदार हा शेवटी पक्षाचा भाग नाही, नशिबाचा भाग आहे. ठेकेदार सुद्धा केले असतील, मला माहित नाही, कारण त्या पक्षात मी नव्हतो, त्याच्यामुळे मला माहित नाही ठेकेदार केले की नाही ते. आणि म्हणून खासदार झाल्यानंतर सुद्धा शेतकरी कामगार पक्ष त्या ठिकाणी सोडला आणि 2004 आणि 5च्या दरम्यान त्यांनी काँग्रेस प्रवेश केला. काँग्रेसने त्यांना आमदार केलं आणि 2014ला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. माझी बसलेल्या लोकांना विनंती आहे, अजून कुठल्या पक्षात जातील मला माहित नाही, त्याच्यावरती मला काही बोलायचं नाही. शेतकरी कामगार पक्षाने काय अन्याय केला होता प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या वडिलांवरती की त्यांना शेतकरी कामगार पक्ष सोडावा लागला?
हा, लावलेला आहे. हो, लावलाय.
हॅलो.
हॅलो.
सर्वांना मी सर्वांची प्रथमतः मी दिलगिरी व्यक्त करतो. मला नियोजित कार्यक्रमाला त्या ठिकाणी आपले सर्वांचे नेते, खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचा आधार म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो, बाळाराम पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ त्या ठिकाणी नियोजित वेळ दिलेली होती, पण बाजूच्याच मतदारसंघामध्ये संजीव नाईक यांच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्ताने मी व्यासपीठावर आणि ट्रॅफिकमध्ये गुंतल्यामुळं मला त्या ठिकाणी मी वेळेत पोहोचू शकत नाही. पण निवडणूक आयोगाचा एक वेळ असते, त्या वेळेच्या जास्त वेळेत जर आपण एखादा कार्यक्रम घेतला तर आचारसंहितेचा गुन्हा पण दाखल होऊ शकतो, म्हणून मी त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. पण मी खऱ्या अर्थाने आपल्या सर्व मतदारांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि बाळाराम पाटील साहेबांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर नेहमी हसतमुख नेतृत्व, सर्वसामान्यांच्या सुखादुःखात सहभागी होणारा आणि कुठल्याही गची बाधा नसणारा हा आपला सर्वांचा शेतकऱ्यांचा नेता, कामगारांचा नेता, सर्वसामान्यांचा नेता, म्हणून ज्या नेत्याची पनवेल आणि पनवेल मतदारसंघामध्ये नव्हे, पूर्ण नवी मुंबई असो, पनवेल असो, या शहरामध्ये ज्यांची ओळख निर्माण आहे ते बाळाराम दत्तात्रय पाटील आज निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर निवडणुकीला सामोरं जात आहे. तरी माझी सर्वांना विनंती, आपण एका आपल्या कुटुंबातल्या सहकार्याला, आपल्या कुटुंबातल्या भावाला, आपल्या कुटुंबातील वडीलधाऱ्याला आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं आज आपलं सर्वांचं कर्तव्य ठरणार आहे. कारण आपण त्यांच्याकडे जाण्यासाठी कुणाला आपल्याला परवानगी घ्यावा लागत नाही. एक हसतमुख असणारा आपला सर्वांचा जीवाभावाचा एक सहकारी त्या निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यामुळं त्यांना विधिमंडळात, विधान भवनात पाठवण्याची आपली, तुमची, आमची सर्वांची जबाबदारी असणार आहे. तरी त्यांचं चिन्ह आहे शिट्टी, अनुक्रमांक नंबर आहे 7. तरी 7 अनुक्रमांक म्हणजे आपण सर्वांनी त्यांना साथ द्यायची, हेच या ठिकाणी सांगतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
त्यानंतर काँग्रेस पक्षात प्रवेश सोडला. सोडताना त्यांनी काय सांगितलं की या तुमच्या समोरचा जो टोल नाका आहे तो टोल नाका त्या ठिकाणी बंद करायचा आहे. पण मित्र
व्हायचं नाहीये, कारण अजून सावंत सर बोलणार आहेत आणि त्यानंतर बाळाराम पाटील साहेब बोलणार आहेत आणि त्यानंतर कळंबोलीला आपल्याला रॅलीला सुद्धा जायचं आहे. तेव्हा विनंती आहे की सगळ्यांनी बसून राहा. अर्थात हे आवाहन करण्याची गरज नाही. एक सांगतो तुम्हाला की आज पंतप्रधान मोदी साहेबांची सभा झाली खारघरला, त्या ठिकाणी त्यांच्या सभेला 500 लोक सुद्धा नव्हती. मला अभिमान आहे तुमचा की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं शेवटपर्यंत थांबलात. याचा अर्थ बाळाराम पाटील साहेबांवर तुमचं प्रेम अबाधित आहे.
त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना हा टोल त्या ठिकाणी माफ झालेला आहे. यांना टोल माफ करायचा होता म्हणून पक्ष सोडला, हे साफ चुकीचं आहे. दोन्ही पक्षांनी कुठल्याही प्रकारचा अन्याय किंवा त्यांच्यावरती हे न करताना त्यांनी आपल्या स्वार्थासाठी पक्ष सोडला, हे आपल्या माहितीसाठी या निमित्तानं मी सांगू चाहतो. येत्या 20 तारखेला 7 नंबरचं बटन दाबून, 7 नंबरच्या समोरचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांना निवडून द्यावा ही विनंती करतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई. यानंतर मी आदरणीय सावंत सर, आमदार सावंत सरांना विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात. एक गाडी, एक मिनिट सर, एक गाडी आहे, गाडी क्रमांक, हा, स्वाभिमानी शेतकरी संघटना चिंध्रण यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांना पाठिंबा देण्यात येतोय. त्याचबरोबर गाडी क्रमांक MH 46 BZ 8579 ही गाडी आपण तातडीनं हलवा. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय सावंत सरांचं.
पनवेल विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार बाळाराम पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ सुमारे 4 तास झालं आपण पनवेलवासी या ठिकाणी ठाण मांडून बसले आहात आणि आत्ताच आपणाला संदेश जो ऐकवून दाखवला ते या राज्यातील अत्यंत लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेबांनी आपणाला मार्मिक शब्दामध्ये संदेश खात्रीने दिला आहे. बंधूनो आणि भगिनीनो, विचारपीठावरती या राज्यातल्या सर्वच पक्षाची नेते मंडळी उपस्थित आहेत. खात्रीनं त्यांचा सहवास पनवेलवासी म्हणून साहेबांच्या बरोबर 40-50 वर्षाचा असेल, माझा फक्त 10 वर्षाचा आहे. मी पंढरपूरहून तुमचा फॉर्म भरण्याच्या दिवशी आलो होतो आणि आज परत आलो आहे. या राज्यामध्ये नव्हे, या देशामध्ये चांगली माणसं राजकारणात असली पाहिजे अशी भूमिका बुद्धिवाद्यांची असते, परंतु ती माणसं नाहीत म्हणून बरीच लोक राजकारणापासून दूर राहतात आणि राजकारणात चांगली माणसं ज्यावेळेला चुकून येतात किंवा योगायोगाने येतात त्यावेळेला आपण त्यांना किती सोबत देतो हे अत्यंत महत्वाचं असतंय. या पहिल्या भाषणापासून मी अनेकांची, या पनवेलवासियांचीच भाषणं सगळ्यांची ऐकली. अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये उमेदवार कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा इथं या ठिकाणी मांडलं गेलं. कमांडर कलावत साहेब मला वाटतं इतकं स्पष्ट बोलले, इतकं महत्वाचं बोलले, तुमच्या माझ्या आयुष्यातील, तुमच्या माझ्या खिशाला लागलेल्या टाचेबद्दल बोलले. या ठिकाणी तळातली पण बोलली आणि मुकुटमणी असणारी ही बोलली, पक्षाची अधिकृत माणसं बोलली. या सगळ्यांनी तुम्हाला काय सांगितलं नव्हे, तुम्हाला ते अगोदरच कळालंय म्हणून तुम्ही 4 तास या ठिकाणी थांबलाय. मला खात्री आहे या राज्यामध्ये आणि या देशामध्ये चांगल्या माणसांची राजकारणात गरज आहे. बंधूंनो, ग्रामपंचायतचा अनुभव, पंचायत समितीचा अनुभव, जिल्हा परिषदेचा अनुभव, या राज्याच्या विधानमंडळाच्या सर्वोच्च सभागृहाचा अनुभव ज्यांच्या पाठीशी आहे, नव्हे जिल्हा परिषदेमध्ये काम करताना या देशाच्या राष्ट्रपतींनी ज्यांना गौरवलं, या राज्यामध्ये विधानमंडळात काम करताना राष्ट्रपतींनी ज्यांना गौरवलं ते बाळाराम पाटील साहेब या पनवेलवासियांचं नेतृत्व करण्यासाठी पुढे आले. त्यांना तुम्ही सर्वांनी.
चिन्ह आहे, त्या चिन्हाच्या समोर तुमचं मत देऊन त्यांना बहुमतानं तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यासाठी पाठवायचं आहे. बाळाराम पाटलांना राजकारणाची गरज काय आहे? बाळाराम पाटलांना आजपर्यंत त्यांनी केलेल्या कामाचं जर का अवलोकन केलं तर अत्यंत उच्च स्तरावरती त्यांचं नाव आहे. तुमच्यासाठी, सर्वांसाठी 20 तारखेला तुम्ही शिट्टी या चिन्हाच्या समोर बटन दाबून त्यांना खात्रीने विजयी कराल, इतकीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. विठ्ठलाचा वारकरी म्हणून तुम्हाला विनंती करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, गोष्ट आमचे शिट्टीवाले बाळाराम पाटील लय भारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.